गेल्या काही दिवसांपासून तिजोरीच्या चाव्यांवरून राजकारण तापलेलं आहे. तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत असं म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना नवनीत राणा यांनी डिवचलंय. कुणी कितीही सांगितलं की मंत्रालयामध्ये तिजोरीची चावी आमच्याकडे आहे तर विश्वास ठेवू नका असं त्यांनी म्हटलंय, कारण त्यांच्यावर देवाभाऊ बसलेले आहेत असं म्हणत राणांनी ajit pawar यांना टोला हाणलाय.
कोणी कितीही सांगितलं की मंत्रालयामध्ये महाराष्ट्राच्या पूर्ण तिजोरी आमच्याकडे आहे तर विश्वास मानू नका, कारण आमच्या देवाभाऊ त्यांचे वर बसलेले आहे. फक्त तेवढाच लक्षात ठेवा.
पुन्हा ती तिजोरीच्या चाव्याचं तर लय अवघड आहे शेट. एक म्हणी माझ्या माणसाला काट मारली तर तुमच्या निधीला तुझ्या बापाच्या घरचा आहे, निधी कुणाचा आहे? दुसरा म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे? आमचा आहे. तिसरा म्हणतोय चाव्या तुमच्याकडे असला, मालक तुमच्याकडे असला तरी मधला माल आमचा आहे. म्हणजे ह्या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय? तिजोरी, माल आणि चावी. आणि ही इकडं ही इकडं उधळत इकडंच. ह्यांचं कुणाला पडलेलं बघायचं बी नाही. तिजोरी, माल, चावी ह्या विचाराची माणसं. अरे पण ती तिजोरीतले पैसे कुणाचे? कुणाचे?
Zee चोवीस तास.